आठवली. तेथे उभी राहून हात हलवणारी नव्या लुगड्यातली सुम्मी. तिचा वास तुम्ही बोलवाल त्यावेळी येईल हं. भाऊसाहेब आणि दादालाही सांग म्हणणारी. नानांच्या मागोमाग ती लग्नाला गेली. पण ती परत तेथे आलीच नाही. मला विसरू नको म्हणणारी, हात घट्ट धरून डोळ्यातील पाण्याने भिजवणारी, पाठीवरून हात फिरवणारी. एकदम मला सारे आठवले. मला फार भूक लागली होती. पण एकदम वाटले, जेवण नको, काही नको. कोपऱ्यात जाऊन एकीकडे बसावे व रडावे. सुम्मी माझी लहान आई होती. कासव दाखवताना विहीर काय गिळते की काय तुला, असे ती म्हणाली होती. नाना खांबाला टेकून खांबासारखे उभे होते आणि त्यांच्या डोळ्यात पाणी नव्हते. सुम्मी विहिरीत पडल्याचे त्यांना कसे काही काही वाटले नाही याचे मला फार आश्चर्य वाटले. आईचा चेहरा भिजला होता. तिचा आवाज न ओळखण्याइतका फाटून गेला होता. पण नाना मात्र खांबाप्रमाणे गप्पच. त्यांच्या कपाळावरची शीर मात्र ताठली होती व डोळे दाबल्यामुळे बाहेर पडतात की काय असे वाटण्याजोगे मोठे झाले होते. रडताना आई एकदम थांबली व चटकन उठून ती नानांकडे गेली. हे काय? असं काय? ती भेदरून म्हणाली. तेथे नानांना हात लावताच, अंग झाडतच नाना खाली कोसळले आणि बटबटीत फुटक्या कपाच्या तुकड्यासारख्या डोळ्यांनी निर्जीवपणे वर पाहू लागले. जा रे कार्ट्या पळ, रामभाऊंना बोलाव. आई ओरडली. मी शेजारी धावत जाऊन रामभाऊंना बोलावले. ते आले. शामराव आले. त्यांनी आईच्या मदतीने नानांना अंथरुणात झोपवले. कोणीतरी जाऊन सावनूर डॉक्टरांना बोलावून आणले. त्यांचा आवाज मऊ होता आणि तो ऐकला की आजाराची भीती वाटत नसे. त्यांनी मान हलवली व हलक्या आवाजात ते आईला म्हणाले, झटका आलाय. मी सांगतो औषधं कुणालातरी पाठवून द्यायला. नाना अंथरुणावरच पडून राहिले. ते सारखे पाठीवर पडून राहत व आड्याकडे रागीट डोळ्यांनी पाहत. त्यांना फक्त उजवा हात आणि मान चांगल्या तऱ्हेने हलवता येत होती. त्यांना काही पाहिजे असेल तर सैल पडलेले ओलसर ओठ हलवून ते निसरडे बोलत. मला तर त्यांचे बोलणे समजत नसे की त्यांच्या चेहऱ्याकडे पाहावत नसे. आई मात्र कसल्याशा तेलाच्या बाटल्या घेऊन त्यांचे हातपाय तासनतास चोळत असे. त्यांना मधूनमधून कोमट चहा पाजवी. कोणी काही सांगितले नव्हते तर श्रीपूमामा आपल्या खर्चाने सुम्मीच्या गावी जाऊन आला आणि येताना त्याने तिच्या चार बांगड्या आणल्या. खरे म्हणजे त्या पितळेच्या होत्या व त्या त्याने कशाला आणल्या कुणास ठाऊक. नानांविषयी कृष्णीला कसे समजले कोण जाणे. नंतर दोन-चार दिवसांत ती आणि वरून टाकल्याप्रमाणे ती जमिनीवरच पडून राहू लागली. आता ती बाहेर जात हबकलीच. तिच्या डोळ्यातून सारखे पाणी पाझरू लागले. तिला आता उभे राहावेना नसे म्हणून बंडू दररोज 10 पेंढ्या आणून टाकायचा व आई तांब्याच्या पंचपात्रातील खर्दामधून दोनदोनदा मोजून त्याला पैसे द्यायची. पण कृष्णी रात्री टाकलेल्या 3 पेंढ्यांपैकी मूठभरदेखील गवत संपवत नसे. रात्री झोपण्यापूर्वी मी आणि आई कंदील घेऊन गेलो की ती तिथल्या तिथे मान उंचावून बघे व पुन्हा निपचित पडे. एक दिवस सकाळी मी तोंड धुण्यासाठी न्हाणीघरात गेलो. येताना मी पाहिले तो कृष्णी मान खाली टाकून पडली होती. अंगावर पुष्कळशा माशा बसत, पण एकदाही तिचे अंग थरथरले नाही. मी एका काठीने तिला हळूच डिवचून पाहिले तर एक नाही की दोन नाही. आई हातातले काम टाकून आली. चौकटीला टेकून पाहातच राहिले. आणखी एक संपून गेलं. उसासा सोडत ती म्हणाली, कार्ट्या, तुझ्या बारशाला आणली होती रे कृष्णी. श्रीपोमामा दररोज भेटून जात असे. त्याने कुणालातरी सांगितले. दारात बैलगाडी येऊन उभी राहिली. त्याने मला खूप वाटायचे जोंधळ्याची पोती घेऊन बैलगाडी आमच्या दारात यावी. ज्यावेळी बैलगाडी आली त्यावेळी असली आली. दोघातिघांनी कृष्णीला फळ्यावरून उचलून बाहेर आणले तर चौकटीला तिची शिंगे खटखट बडवली, मान लटंबडली. नंतर त्यांनी तिला गाडीत टाकले त्यावेळी आई बाहेरसुद्धा आली नाही. कृष्णी महिना दीड महिन्यात बाहेर पडली नव्हती. आता गेली ती गाडीत बसून कायमची. असल्या गायीच्या पुढे काय करतात ती माणसे कुणास ठाऊक. मी नानांच्या खोलीत गेलो. तेथे जायला मला फार भीती वाटली. आता त्या खोलीला आजारी माणसाचा वास चिकटला होता. तेथे गेले की वाटे, एकदम बाहेर जावे. तुतीच्या झाडाखाली उभे राहावे. धूळ पायाने उडवावी. मोकळ्या मैदानावर खूप पळावे. मी त्यांच्याजवळ गेलो आणि म्हणालो, कृष्णी गाय मेली. नानांनी चेहरा वळवला. त्यांनी ओठ हलवले व त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी भिंतीकडे मान वळवली व नंतर बराच वेळ त्यांची बोटे हलत होती. नंतर ते घरदेखील आम्ही बदलले. जायच्या आधी मी तुतीच्या झाडाकडे जाऊन आलो.
त्यावर आता तुती नव्हत्या. मी हळूच एक लहानशी फांदी मोडून घेतली व आत आणून ठेवली. बाहेरच्या खोलीत ब्रह्म अजूनही लाल डोळ्यांसारखा होता. आम्ही कधीही त्याला नारळ दिला नाही. बाहेर पडताना आई म्हणाली, नारळ दिला नाही, पण पुष्कळ घातलं त्याच्या मढ्यावर. खरंच पुष्कळच. सुमीला तिथले रायआवळे आवडत. त्याच घराचे दार उघडून दादा बाहेर पडला. नानांनी तेथेच लुगडी आणली. आईच्या हातात पत्रक देऊन त्याच घरात खांबाला टेकून ते उभे राहिले. तेथेच कृष्णी खटखट आवाज करत गाडीत चढली. हे सारे ब्रह्मारं पाहिलं व गिळून टाकले. बाहेर पडल्यावर मागे वळून पाहू नको रे कार्ट्या, आईने मला बजावले. श्रीपूमामा नानांना मोटारीत घालून पुढे गेला व मी आईबरोबर गाडीच्या मागोमाग चाललो. मी तुतीची फांदी आईला नकळत सदऱ्याखाली लपवली होती. पण तिचे पान गळ्याबाहेर आले. ते पान कसलं रे कार्ट्या? तिने कपाळाला आठ्या घालून विचारले. मी म्हटलं, कसलं नाही, ती तुतीची फांदी आहे. नव्या घरात ती लावली की झाड येईल की. तिने काही न बोलता ती फांदी सदऱ्याखालून ओढून काढली व गटारात टाकून दिली. आईला खरेच सामानाचा फार हव्यास. एखादी फाटकी चटई टाकायची म्हणजे तिच्या जीवावर येत असे. ती अमक्या वेळी घेतली. ती घेऊन मी विठोबाच्या देवळात कीर्तनाला जात असे. असल्या हकीकती ती सांगत बसे. मग दादा चिडत असे व ती चटईच नव्हे तर फाटकी लुगडी, भाजीच्या जुन्या करंड्या, तुटकी शिंके, लाह्या भाजायची भोके पडलेली गाडगे सगळी गोळा करून कचऱ्याच्या कुंड्यात फेकून देत असे. पण आता कितीतरी सामान आम्ही जुन्या घरातच सोडले. त्यात कृष्णीची दावी, खराटे होते. पाण्याचा जुना गंजलेला हौद, झाडण्या, जुना पाटा, दुपट्याची गाठोडी, मोडक्या खुर्च्या सारे तसेच टाकून दिले. तरी सामानाच्या गाडीमागून जाताना मला लाज वाटली. आमच्या पेट्या धुरकटलेल्या जुन्या होत्या. वळकटीवरील जमखान्यांना ठिगळे लावली होती. त्यातही आईने रंग केलेला मोडका पाळणा कशाला घेतला कुणास ठाऊक. सुम्मीच्या खेळण्याची करंडी तशीच. तिच्यातील एक बाहुली काही धड नव्हती. मी खाली मान घालून चाललो होतो. रस्त्यात आपल्या वर्गातील कुणी पोरं भेटतील की काय अशी मला फार भीती वाटत होती. पण कुणी भेटले नाही.
गाडी वळताना खेळण्याच्या करंडीतील दोन बाहुली आणि तीन-चार लोटकी गटारात पडली. पण रस्त्यातच वेळ फार लागू नये म्हणून हे मी आईला सांगितलेसुद्धा नाही. हे घर मला बिलकुल आवडले नाही. आधी घर म्हणजे दोन अंधाऱ्या खोल्या होत्या. त्यांच्यात पाऊल ठेवताच एकदम कुबट वास आला. तेथे जायचे म्हणजे दुसऱ्यांच्या दोन सोफ्यांवरून जावे लागे. आणि परसात पाण्याला जाताना आईला दुसऱ्या बिऱ्हाडावरून जावे लागे. आम्हाला परसू नाही की अंगण नाही. मी आईला म्हटले, आई, असलं कसलं गं घर हे? माझ्या वर्गातील मुलं हसतील की. तर आई हसली नाही की रागावली नाही. ती म्हणाली, तू मोठा झालास की तुला पाहिजे तसलं तीन माड्यांचं घर बांध. तिने सामान लावले. नानांना एक स्वतंत्र खोली दिली. पेटी आणि कपाट त्याच खोलीत ठेवले. दुसऱ्या खोलीत मी आणि आई झोपत असू. पण सकाळी उठून आईने चूल पेटवली की धुरामुळे मला तेथे बसवत नसे. त्या घरात मला एकच गोष्ट आवडली. अंधाऱ्या स्वयंपाकघरात दुपारी सूर्याचा एक कवडसा येत असे आणि त्या निळ्या पट्ट्यात उडत असलेले बारीक कण पाहताना तासन्तास निघून जात असत. काही वेळा तो जमिनीवर जेथे पडत असे तिथे आरसा ठेवला की चट्टदिशी दुसरा एक तसलाच किरण वर उडत असे आणि त्या कमानीतून इकडून तिकडे जाताना फार गंमत वाटे. आई हल्ली स्वयंपाक फारच लवकर करून बाहेर जात असे. जेवण माझे मलाच वाढून घ्यावे लागे. ती संध्याकाळी शाळेतून आली की लगेच बाहेर पडत असे. ती 8-8:30ला परत येत असे. मी विचारले तर मी जांभेकरांच्या घरी बसायला जाते असे म्हणाली. संध्याकाळी नानांच्या खोलीत मीच दिवा लावत असे. पण तो लावत ठेवताना त्यांच्या तोंडाकडे पाहायला मला भीती वाटत असे. डोळे मिटून ते गप्प पडलेले असत. काही वेळा त्यांचे ओठ हालत. एकदा त्यांनी चुकून मलाच सुम्मा म्हणून हाक मारली. अनेकदा ते तसे पडले असता त्यांच्या डोळ्यातून पाणी पाझरत असे. त्यावेळी मला कृष्णीची आठवण होत असे. ती देखील अशीच एकटी डोळे ओले घेऊन गवताची काडी न विस्कटता रात्रभर गप्प पडून असायची. त्यावेळी मला वाटे, कृष्णी का रडते? तिला कसल्या आठवणी येतात? जनावरांनाही घरदार, आईबाप यांच्या आठवणी येतात. आई कधीतरी नानांना अंथरुणातच उठवून तकियाला टेकवून बसवे व बाजूची लहान खिडकी उघडत असे. त्यातून नानांना समोरच्या घराची खिडकी, तिच्यातील तुळशीची कुंडी दिसे. केव्हा केव्हा मधल्या रस्त्याने गुरे जात, पोरे गोट्या खेळत हे सारे दिसे. सुम्मीच्या लग्नानंतर आईने तिचा रग मला दिला होता. तो तिने काढून घेतला. दादाची निळी पाने असलेल्या कापडाची गादीदेखील तिने गुंडाळून ठेवली. माझ्याकरिता तिने एका चादरीला आपले लुगडे शिवून एक गरम रजई शिवून दिली. तीदेखील छान होती. शिवाय तिच्यात मला आईजवळ झोपल्यासारखे वाटे. कारण तिला आईचा वास होता. हल्ली आई मला लवकर उठवायची व अंघोळ झाल्यावर 12 नमस्कार घालून घ्यायची. प्रथम माझे हात दुखले पण नंतर सवय करावी लागली. कारण त्याशिवाय चहाच मिळत नसे. केव्हा एकदा 12वा नमस्कार येतो असे मला होऊन जात असे पण मोजताना चुकणेदेखील शक्य नव्हते. कारण सगळे नमस्कार होईपर्यंत आई समोर पोलिसासारखी उभी असे. त्या दिवशी संध्याकाळी श्रीपूमामा आला. त्या वेळी त्याच्या हातात एक पत्र होते. त्याने विचारले, कुठंय रे तुझी आई? मी म्हणालो, जांभेकरांकडे बसायला गेली आहे. जा, बोलावून आण तिला 5 मिनिटं. तो म्हणाला आणि चटईवर बसला.